दहा वाजायला आलेत, त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी आहे पण लोक येत आहेत. पाहाल ना तर बघा इथे सगळ्या रेणुका देवी, सप्तशृंगी, तुळजाभवानी, इथे जी मध्ये आहे ती आहे सोनुबाई भवानी. आणि मग इथे पुढे कालिका, महालक्ष्मी आणि महिषासुरमर्दिनी आणि अतिप्राचीन वाडा जो आहे त्यांनी बनवला आहे. नमस्ते मित्रांनो, माझं नाव प्रथमेश, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन मराठमोळ्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग आहे नवरात्री स्पेशल व्लॉग. तर विरारमध्ये या व्लॉगमध्ये ना मी दोन मंडळांना व्हिजिट देतोय. म्हणजे एक म्हणजे तर इकडे विरारमधली सगळ्यात देवीची मोठी मूर्ती आहे ती, आणि एक दुसरं मंडळ असं आहे की ज्या त्यांनी वाड्याचा देखावा तयार केला आहे, तर तो आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतो इथे विरारमध्ये. तर आम्ही तो पाहायला चाललोय. आणि सोबतच आम्हाला एक सोनुबाई भवानी मंदिर आहे जिथे नऊ देव्या एकत्र आहेत. तर आपल्या भारतातल्या जेवढ्या प्रसिद्ध देव्या आहेत तेवढ्या सगळ्या मूर्त्या त्या एका देवळात आहेत. तर आता या व्लॉगला मी सुरुवात करतो. मी या व्लॉगला लाईक नक्की करा आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून जा. बघा, हे आहे बाबूचं लवलॅपचं कॅरियर. आम्ही कुठे त्याला बाहेर घेऊन जाताना ह्याच्यातच घेऊन जातो. या दोघांनीही येल्लो घातलाय आणि म्हणूनच मी सुद्धा वरती येल्लो. दिवस चौथा आहे आणि हा पिवळा रंग आहे आज. चला आता मी निघतोय हॉपिंगसाठी, नाईट हॉपिंग. झालं असं की मला गाडी घ्यायसाठी पुन्हा स्टेशनला यावं लागलं. हे बघा, इथे पार्किंगमध्येच होती. मी जेव्हा ऑफिसवरनं आलो ना तेव्हा इथे भरपूर गाड्या अशा पार्क होत्या. त्याच्यामुळे मग तो जो पार्किंगवाला होता तो बोलला की गाडी निकालने के लिए भाई थोडी देर बाद ही आना पडेगा. कारण असं की कारण का मी आज ऑफिसवरनं लवकर आलेलो, अराउंड साडेपाच आलेलो. माझा डेलीचा टायमिंग सातचा असतो आणि त्यांनी गाडी एकदम कोपऱ्यात टाकली होती. तर मग आता फायनली आत्ता मला लक्षात आलं की गाडी आपली इथे स्टेशनला आहे. तर मग आता एकता आणि बाबू तिथे बाहेर उभे आहेत नंतर रिक्षा करून. आणि मग आता चला आता गाडी काढूया.
जागा आहे का?
हो जागा आहे. तो आता काय झोपत नाही, तो आता सगळे देवींचे दर्शन करूनच झोपणार आहे. आणि आमचं लक बघा केवढं चालू आहे, चांगलं आहे. म्हणजे देवीचं मंदिर आहे, दर्शनासाठी खुलं आहे, तिथे गरबा वगैरे चालू आहे. तर आता सगळी दृश्य आपण बघू इकडची. इकडनं मी ओटी घेतली देवीसाठी, नारळ आणि गजरा वगैरे. शंभर रुपयाला पडली. काय नवरात्रोत्सव असल्याने सगळीकडे महागच असणार आता. ऑलमोस्ट आता बघा दहा वाजायला आलेत, त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी आहे पण लोक येत आहेत. आणि जर सकाळी आलो असतो तर गर्दी जास्त मिळाली असती आम्हाला. आता आम्ही आतमध्ये चाललोय ते मुखदर्शनासाठी. हे बघा इथे माझ्या समोर एकवीरा देवी, रेणुका देवी, परत सप्तशृंगी देवी आहे, तुळजाभवानी सुद्धा इथे.
पण मी काय बोलते, रेणुका देवीचा फक्त तोच असतो ना.
तर इथे तुम्ही पाहाल ना तर बघा इथे सगळ्या रेणुका देवी, सप्तशृंगी, तुळजाभवानी, इथे जी मध्ये आहे ती आहे सोनुबाई भवानी आणि मग इथे पुढे कालिका, महालक्ष्मी आणि महिषासुरमर्दिनी आणि शीतला देवी, या अशा नऊ देव्यांचं मंदिर आहे. मंदिराचा ना जीर्णोद्धार आता रिसेंटली काही वर्षापूर्वीच केला गेलाय. आधी एकदम छोटं होतं मंदिर आणि आता खूप चांगलं आणि व्यवस्था वगैरे पण खूप चांगली केली आहे. फक्त एक ऍडिशन झालं पाहिजे इथे की नवरात्रोत्सवात ना इथे फक्त जत्रा लागली पाहिजे, कारण का यांच्याकडे जागा भरपूर आहे बाहेर आणि त्याच्यामुळे जास्त अजून मजा येईल जर जत्रा वगैरे लागली तर इकडे.
छान आहे, मस्त आहे, पण फक्त जत्रेची कमी आहे इथे, कारण की या टायमाला कल्याणमध्ये मस्त जत्रा असते दुर्गाडीला, तर अं, जत्रा नाहीये इथे. बाकी छान आहे, मस्त मोठं मंदिर आहे, गरबा पण खेळतात. तर अं, चल खेळूया का?
तू खेळ, मला बाबूला सांभाळावं लागेल.
बाबूला सांभाळावं लागेल. बाबू पण जागा आहे, बाबू कधी झोपेल?
त्याचं देवी दर्शन झाल्यावर झोपणार आहे तो.
आता तो फोर मंथ मध्ये आणि त्याचं स्लीप रिग्रेशन सुरू आहे. त्याला झोप येत असते पण खूप मुश्किल जातं त्याला स्वतःहून झोपणं. ऑब्व्हियसली त्याला मी लागणार झोपायला.
असा बघायला गेलं तर हा मोठाच आहे गरबा, पण काय आपण इथे थांबू नाही शकत, बाबूला त्रास होईल डीजेचा वगैरे. तर आपण पुढच्या दे <laughs> आपण आता पुढेच्या देवी बघायला जाऊया, ठीक आहे, चालेल.
पण घरी करूया.
ही आहे विरारची माऊली, सर्वात उंच मूर्ती. खाली नाग आहेत आणि नागांच्या रथावरती देवी विराजमान आहे.
जरा क्लोज.
बाबू, बाबू देवी कशी वाटली बाबू? अरे रडायला लागला बाप्पा आहे ना, पाया पडायचं. छान आहे ना खूप देवीची मूर्ती. समोर प्राचीन हनुमानाचं मंदिर आहे आणि इथे आहे आपलं दुसरं ते देवीचं मंडप, जिथे बनवलेला आहे अगदी महल. खरं तर आजूबाजूच्या परिसरात सगळी लाईट्स गेले तिकडचे, त्याच्यामुळे येताना पण आम्हाला भरपूर त्रास झाला. इथे भरपूर आतमध्ये आहे गावठाण एरियामध्ये आणि इथे समोर जो आहे ना तो त्यांनी मंडप उभारलाय. हा वाडा असा प्राचीन वाडा बनवलाय. तर इथे ना समोर आहे ना हे असं डोर आहे, तर एकट्याला वाटलं हे बंद आहे, <laughs> तरी बघा इथून आतमध्ये जायचं आहे.
लाईट नाहीये.
खरं तर इथे लाईट्स गेले, इथे सांभाळू ना.
तर थोड्या थोडक्या प्रकाशात मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हा बघा, असा अतिप्राचीन वाडा जो आहे त्याने बनवलाय. रेलिंग म्हणजे वरचा फ्लोअर ज्याला म्हणतात, आपला वरचा माळा पण बनवलाय यांनी. आणि इथे ही दालना जी आहेत त्याच्यात पणती वगैरे. ही आहे आपली देवी मातेची मूर्ती जी विराजमान झाली आणि ही ते घट बसवलेत. आता सगळे ते काळोखात दिसतंय, आतमध्ये देवी माता विराजमान आहे. आणि इथे आजूबाजूला बघाल ना तर डेकोरेशन मध्ये बघा, इथे डिटेलिंग मशालची आहे, परत वरती लाईट्स आहेत. आणि वरचा तुम्ही फ्लोअर सांगितला तर तर तिथे पाठीमागे जे आहे ते ढाल तलवार आणि मशाली त्यांचं डिटेलिंग दिलंय. आणि हा वरचा व्ह्यू वाड्याचा. एवढं अनफॉर्च्युनेट आहे ना की एवढं मस्त डेकोरेशन होतं आणि नेमकी लाईट गेली. तरी इथे ना मी जेवढं दाखवायचा प्रयत्न करतोय बघा, हाय वरचा फ्लोअर वगैरे तुम्हाला दिसत असेल तर. आणि इथे खाली देवी बसली आहे, त्याच्या वरती सुद्धा आहे. आणि इथे अजून थोडंसं काम वगैरे चालू आहे त्यांचे सजावटीचं वगैरे. चला आपण बाहेर जाऊ. तर डिटेलिंग पैकीच एक भाग मी मागे सांगितलं, इथे हा दरवाजा केलाय बघा वाड्याचा. आणि हे मंडळाचं नाव आहे शिवशक्ती मित्र मंडळ. आणि एक सांगू का, इथे आता सुद्धा लोक येत आहेत आणि रात्रीचे अकरा वाजलेत, सगळीकडचे गरबा वगैरे संपलेत आणि लोक आता आमच्यासारखेच हॉपिंग वगैरे करत म्हणजे आपले नवरात्र मंडळांना व्हिजिट देऊन. हा बघा, आता हा एवढा ऍक्टिव्ह झालाय घरी आल्यावरती की आता झोपायचं नाव नाही घेते, नाहीतर नुसतं आरडाओरडा चालू आहे. त्याला झोपून परत उद्या मला ऑफिसला जायचं आहे, त्याच्यासाठी उठायचं आहे, एक त्याला टिफिन बनवायला उठायचं आहे. तर हा काय मला सोडत नाही आता. हे बघा नखा वगैरे कशी मारतो. हम्म. हा. हम्म. हम्म. बाबू नखा लागतात ना, झोपायचं आहे आता, झो- झोपायचं आहे. तू इथे सांग ना, इथे सांग ना. हम्म हम्म हम्म. बाप्पाचे दर्शन घेतलं तू, बाप्पा बघितला ना आज? हम्म. <laughs> बघा इथे घरात गरबा करतात आल्यावरती. हो मॅडम, झोपायचं आहे, काय करताय?
या तुम्ही पण.
नाही, तुम्ही पण या काय.
बाबू पण करतोय तुम्हाला काय.
<laughs> येताना आम्ही फालुदा घेऊन आलो, ही लेट नाईट क्रेविंग. या व्लॉगला मी आता इथेच संपवतो आहे. आणि हे बघा, हे पाठी याचं असंच आता रात्रभर सुरू राहणार आहे, त्याच्यामुळे आमची दमछाक होणार आहे. तर चला भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. ॲक्च्युली ती लास्टची जे देवीचं होतं शूट ते थोडं व्यवस्थित नाही झालं आहे, कारण का लाईट नव्हती. एन टायमाला मी जे तिकडे ट्रॅव्हल करत होतो तेव्हाच लाईट गेली. आणि या पोरालाही सुद्धा भरपूर ब्रेक दिला आम्हाला मध्ये मध्ये, कॉज त्याचं मध्येच त्याला फिडिंग पण करावं लागलं होतं. आम्ही एक्स्ट्रा बॉटल नेली होती बाहेरून, तर मग त्याचं बाहेर आउटसाईड ते पावडरवालं फिडिंग त्याला आम्हाला द्यावं लागलं, तर तिथे पण थोडा टाईम गेला. तर आम्ही नऊ वाजता स्टार्ट केलं होतं आणि बारा वाजता आम्ही घरी आलो आहे. चला bye, see you and take care.